नमस्कार मंडळी, आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, मी मस्त अख्ख्या वांग्याची शेंगदाणे आणि तिळाचा वापर करून ग्रेव्ही केलेली भाजी करणार आहे. चला तर मग आपण पाहूया. हे बघा मंडळी, आपल्याला वांग्याची भाजी करायची आहे अख्ख्या वांग्याची. त्यासाठी मी ही वांगी मस्त अशी चार कट मारून व्यवस्थित आतमध्ये खराब आहे काय बघायची आणि असं मिठाच्या पाण्यात ठेवायची ठेवायची जेणेकरून ना ही जास्त असं रापली जात नाही. आता वाटण तर माझ्याकडे असतं, पण ह्याच्यासाठी मला वेगळं वाटण करायचं आहे, त्यामुळे आपण आधी वाटण करून घेऊया, मग भाजी करायला घेऊया. बाकीचे मसाले मी व्हिडिओ करता करता आपल्याला दिसतीलच आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी काय काय घेतले, किती घेतले ते देणारच. आता हे आपल्याला वाटण्यासाठी कांदा, ओलं नारळाचा खोबरं घेतलं आहे, तीळ घेतले आणि शेंगदाणे घेतले. आलं लसूणची पेस्ट असल्यामुळे ह्यामध्ये मी आलं लसूण घालणार नाही आहे. आता आपण हे वाटण करायला घेऊया आधी. हे बघा, वाटण करण्यासाठी आपण पहिले हे दोन बारीक कांदे घेतलेले आहेत, ते आधी भाजून घेऊया व्यवस्थित. असे छान थोडंसं लाल झालं का मग आपण खोबरं घालायचं, शेंगदाणे घालायचे, तीळ घालायचे. आता हे आधी थोडंसं लाल करून घेते. हे बघा, कांदा आता थोडा लाल झालेला आहे, त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे, खोबरं वगैरे घालून घ्यायचे. हे बघा, हे अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, हे दोन चमचे जायसारखे तीळ घेतलेले आहेत आणि ही वाटी भरून खोबरं घेतलेलं आहे. ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. सुकं खोबरं पण मी वापरते, पण आता मी हे ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. आता आपण हे व्यवस्थित असं थोडंसं भाजेपर्यंत परतून घ्यायचं छान असं. आता हे मी खोबरं आणि हे सर्व भाजून घेते थोडं. हे बघा, आता हे आपलं हे वाटण छान असं भाजून झालेलं आहे. आता हे थंड झाल्यावर आपण मिक्सरमध्ये फिरून मग आपण त्याची भाजी करायला घेऊया वांग्याची. आता हे गॅस बंद करून थंड होऊ देऊया. बघा, वाटण थंड होईपर्यंत आपण आता हे वा वांगी असं कांदा टोमॅटो असं फोडणीला घालून घेऊया. त्यासाठी हे तेल गरम करत ठेवलं आहे, त्यामध्ये आधी एक चमचा जिरं घालून घ्यायचं आणि जिरं छान तडतडू द्यायचं. हे बघा, जिरं छान तडतडलं तसं लसूण घालून घ्यायची. लसूण थोडीशी भाजली की कांदा आणि आपण कढीपत्ता घालून घेऊ. हे बघा, लसूण भाजली तशी आपण हा कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊ. छान असं परतून घ्यायचं.
हे बघा, कांदे असे छान नरम झाले. त्यामध्ये मी दोन टमाटर बारीक केलेले ह्यामध्ये घालून घेतले. टमाटरचा आपला कच्चा पण निघून जाण्यासाठी छान परतवून आपल्याला त्यावर झाकण मारून घे. हे बघा, हे आता टमाटर आपण असे नरम होईपर्यंत मंद गॅसवरती थोडं झाकण मारून ठेवू. हे बघा, छान असे आपले टमाटर हे नरम झाले. तर आपल्याला ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट, मसाले आणि वाटप घालून घ्यायचं आहे. हे बघा, पहिलं आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. हिंग, हळद, मालवणी मसाला, लाल तिखट मसाला, गरम मसाला. आता हे मसाले आपण सर्व परतून घेऊया व्यवस्थित. हे तेलामध्ये असे थोडे परतून घेऊया, जसं त्याचा कच्चापण असतो ना तो निघून जातो. थोडंसं तेल सुटेपर्यंत आपण हे असे परतून घेऊया आणि थोडंसं असं मसाल्यात जरा शिजू देऊया. हे हे बघा, हे मसाले छान असे शिजले, तेल पण सुटलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये जे वाटण केलं आहे मी ते घाल घालून घेऊया. हे बघा, हे जे मी वाटण केलं आहे ते ह्यामध्ये घालून घेऊया. छान असं परतून घेऊया. हे बघा, आता हे वाटण आपण ह्या मसाल्यामध्ये छान परतून घेऊया. आणि हे मसाल्यामध्ये परतत असताना आपल्याला ह्यामध्ये हाताबरोबर मीठ घालून घ्यायचं आहे. मग ते मीठ व्यवस्थित आपल्या वांग्याला पण लागलं जातं, नंतर घातलं तर लागणार नाही, त्यामुळे हाताबरोबर घालून घ्यायचं. आता हा मी मसाला व्यवस्थित असा परतून घेते आणि थोडंसं वाटण हे शिजून देते. हे बघा, हे वाटण असं छान सुकत आलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये वांगी घालून घ्यायची आहे. ही बघा, ही सर्व वांगी आता ह्यामध्ये आपण घालून घेऊया आणि व्यवस्थित असं आपण परतूया. आणि मग नंतर पण थोडासा झाकण मारून घेऊया आधी, नंतर पाणी घालायचं. हे व्यवस्थित मीठ मसाला सर्व वांग्याला व्यवस्थित लागला गेला पाहिजे. हे मी छान असं परतवून घेते. हे बघा, आपण आता छान वाटपात ते परतवून घेतलं आहे. आता आपल्याला ग्रेव्ही करायची आहे ना, त्यामुळे पाणी घालावं लागणार आहे. यामध्ये पाणी घालून घेऊया. आपल्याला किती ग्रेव्ही हवी आणि आपले हे वांगी शिजायला हवी त्यानुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता ह्यामध्ये मी पाणी घालून घेतलं आहे आणि हे आता छान असं परतून घेऊया.
हे बघा, आता आपण छान परतवून घेतलं आहे आणि थोडंसं मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे झाकण मारून शिजून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये आपण ढवळून बघायचं. आता हे मी झाकण मारून थोडं शिजवून घेते. हे बघा, मध्ये तसं थोडं परतून बघायचं आणि मीडियम फ्लेम ठेवला ना तर असं लागत बिगत नाही, त्यामुळे मीडियम फ्लेमवरती अशी भाजी आपण शिजवून घेऊया. तर अजून वांगी भरपूर शिजायला हवी आहे. पुन्हा झाकण मारून शिजवून घेऊया. हे बघा, आता आपलं हे थोडी ग्रेव्ही घट्ट होत आली आहे आणि वांगं पण थोडं शिजत आलं आहे. तर अजून थोडंसं झाकण न ठेवता हे आपण आता शिजवून घेऊया अजून. हे बघा, छान अशी आपली ही ग्रेव्ही आता दाट झाली आणि अजून त्यामध्ये गॅस बंद केल्यावर अजून ती दाट होऊन जाते. तुम्हाला पातळ हवं तर तुम्ही जास्त पाणी घालून शिजू शकता. आणि हे बघा, वांगी पण छान शिजली गेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. हे बघा, आता छान अशी आपली वांगी झालेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायचं आहे. गॅस बंद करून झाल्यावरती कोथिंबीर घालून घ्यायची. छान अशी वांग्याची भाजी रसरशीत अशी नक्की तयार करा, खूप छान लागते. ती शेंगदाणे वापरून केलेली. हे बघा मंडळी, छान अशी आपली वांग्याची रसरशीत भाजी अशी तयार झालेली आहे. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा, स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.